दादा, आपल्या मनातले आमदार कोण?
खरं तर अ, पुरंदरमध्ये परिवर्तनाचं वारं वाहतंय आणि यामध्ये पुरंदरच्या जनतेच्या मनात खरं तर आत्तापर्यंत सगळ्यांचा कारभार चालू आमदारांचाही कारभार पाहिला, माजी आमदारांचाही पाहिला आणि जनतेच्या मनात परिवर्तनाची अपेक्षा आहे, नवीन पर्याय जनतेला हवा होता. तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ज्यांनी प्रशासनामध्ये जिल्हाधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं, सर्वसामान्य लोकांच्या मदतीला जे जातात आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने एक सामान्यांचा चेहरा, सामान्यांचा आवाज म्हणून पुरंदरच्या मातीतून उभे राहणारं नेतृत्व म्हणून संभाजीराव सदाशिवांना झेंडे हेच लोकांच्या मनातले आमदार मला वाटत आहेत.
त्यांच्याबद्दल थोडं कार्य सांगतात का काय?
खरं तर संभाजीराव झेंडे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर कोणती सत्ता हातात नसताना पुरंदरच्या गावागावामध्ये असणाऱ्या दिंड्या असतील किंवा धार्मिक कार्यक्रम असेल, ह्या सगळ्या कार्यक्रमाला गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी लाखो रुपयांची मदत आरोग्याच्या दृष्टीने असेल, चारा पाण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. भुलेश्वरला पहिली पी एम टी सुरू त्यांच्याच नियोजनाखाली, मार्गदर्शनाखाली झाली. या ठिकाणी भुलेश्वर पर्यटन स्थळाचा प्रस्तावही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मार्गस्थ होतोय. पण वन खात्याची परवानगी काढताना अशा अनेक छोट्या मोठ्या कानिफनाथ गड असेल, सगळ्या ठिकाणी अगदी पालखी मार्गासाठी येणाऱ्या अडचणी ह्या सुद्धा झेंडे साहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना जर संधी मिळाली तर मला वाटतं महाराष्ट्रातला ह्या दोन हजार चोवीसमध्ये प्रशासनात काम केलेले जिल्हाधिकारी म्हणून जे विधानसभेत जाणारे उमेदवार असतील ते विधानसभेचे सदस्य फक्त झेंडे साहेब असू शकतात.
वा, आपल्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
झेंडे साहेबांनी ना बऱ्याचशा अशा पालखी मार्ग ह्याच्या परवानग्या मिळवल्या. भुलेश्वरचा रस्ता असन वन विभागातला तो मिळवून दिला. परत ढवळेश्वरचा आणि शिवाय आमच्याही पोंडे गावात एक किलोमीटरचा वन खात्याचा रस्ता आहे, त्याचीही प पाठपुरावा झेंडे साहेबांनी केलेला आहे. त्याचीही परवानगी ते आम्हाला मिळवून देणार आहेत. त्यासाठी झेंडे साहेब आम्हाला आमदार हवेत.
आमदार कोण?
आप आमच्या मनातला आमदार आहे ना अं, झेंडे साहेबांनी. हो,
झेंडे साहेबच का?
अ, ते ना वाईचं जरा नवीन अ, असल्यामुळे ना आम्हाला त्यांची म्हणजे अभिप्राय वाटतो की आम्हाला ते अ, म्हणजे पुढं नेतील असं वाटतं.
तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले की.
कसं वाटलं?
अ, बरं वाटलं जरा, पण अ, कसं आम्ही ते प्रपंचात मुलांच्या शिक्षणाला ह्याला म्हणजे वापर वापर केला त्याचा.
त्याचे पैसे वापर का कुठे केला तुम्ही?
मुलांच्या शिक्षणाला आणि शेती कामाला.
वाव, बघा लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी शेतीच्या आणि मुलांच्या शिक्षणासाठी वापर केला. त्यांच्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि त्यांना तुम्ही आभारी म्हणणार का काय thank you म्हणणार?
Thank you.
तर कोण हो वाटतंय?
आम्हाला ह्यावेळेस नवीन आमदार म्हणजे संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का?
झेंडे साहेब तर हा हे नवीन नेतृत्व आहे, यांना एक प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे आणि त्याची मदत तालुक्याला चांगल्या प्रमाणात होईल.
हम्म. त्यांच्या कार्याबद्दल काय सांगता?
त्यांचे कार्य म्हणजे त्यांनी एक दुष्काळाच्या काळात आता छावणीच्या स्वरूपात आम्हाला चाऱ्याची मदत केली आणि लोकांना रोजगाराच्या बाबतीत बी म्हणजे मदत करतात आणि ह्याच्यापूर्वी त्यांचा प्रशासकीय चांगला अनुभव आहे म्हणजे त्यांना कामाचा, त्याची एक आम्हाला चांगली मदत होईल.
धन्यवाद. त्यांनी त्यांच्या अनुभवाबद्दल त्यांनी माहिती सांग
आणि वन विभागाच्या मार्फत आमच्या पोंडे घाटाचं काम आहे, त्याच्या कामी हे केलेले कागदपत्र यावर गेलेलं आहे, त्यांचं एक आम्हाला त्या कामाचा एक फायदा होईल म्हणून आम्हाला झेंडे साहेबांना निवडून द्यायचे.
की स- तिथे तीन उमेदवार आहेत, तर त्यापैकी तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
संभाजी झेंडे.
सं- संभाजी झेंडेच का हवे तुम्हाला?
ते काम करणारे माणसं आहेत, ह्यांना दोघांना बी एकदा एकाला पाच वर्ष, एकाला दहा वर्ष दिले. आता ह्याला पाच वर्ष दिल्यावर काय होतंय हे बी जनतेला कळेल. आमच्या तर मनात तेच आहेत.
यांच्या मनात
आमची भूमिका तरी सध्या स्पष्ट नाही आहे. आमचे नेते आदरणीय गंगारामदादा जगदाळे.
झेंडे साहेबांनी आता म्हणजे त्यांच्या म्हणजे कार्य त्यांचं काय अ, कार्य आहे हे पुरंदरच्या जनतेलाही माहिती आहे. परंतु मी त्यांचं एक दोन तीन आमच्या बाबतीत घडलेली घटना सांगतो की एक मुलीचा हात गेला तर तिला जपान तंत्रज्ञान वापरून तिने अ, त्या मुलीला परत हाताचं म- हात परत त्यांना मिळवून दिला. आणि दुसरी गोष्ट अ, त्यांनी आमच्या भुलेश्वरचं जे अ, प्रलंबित होतं, दोन वर्ष तीन वर्ष झालं आम्हाला डांबरीचं मंजुरी मिळत नव्हती. इथं पैसा असून उपयोग नाही, परंतु मंजुरी आणणं गरजेचं होतं. हे आमदारांना कोणत्याही आमदाराला किंवा माझ्या आजी माजीलाही जमलं नाही. ते झेंडे साहेबांनी दोनच दिवसात मंजुरी, आर्कोलॉजिकची मंजुरी आणि अ, वन विभागाची मंजुरी, या दोन्ही मंजुऱ्या त्यांनी आणून आमच्या म, लगेच सिमेंट कॉन्क्रीटचा रोडही म, तयार झाला एक महिन्याच्या आतमध्ये. हे त्यांच्या कार्याचं एक आमच्या समोरचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
सॉरी, मी सगळ्यांना डिस्टर्ब केलं आहे. इथे एक तर काम करता करता एक मावशी इथं आपल्या समोर आहेत. ताई बोला, आपल्या मनातला आमदार कोण? शिवतारे. शिवतारे बापू. शिवतारे बापू दोन उमेदवार आहेत, त्यातले ज- शिवतारे बापूच आहेत का? आपण त्यांच्याबद्दल काय? बाकीचे का नको आहेत?
काय आपल्या मनातून कोणाला दिलं तरी काय, आपण आता सध्या सांगू शकतो की शिवतारे किंवा पंजा असं, पण जाताना आपण कोणाला देऊ आपल्या मनातलं तुम्हाला काय माहिती?
बरोबर.
बरोबर का नाही? मतदान करायला गेल्यावर माझ्या मनात कोणाला द्यायचं कोणाला नाही ते मी माझी मीच ठरवणार.
तुम्ही कुणाला मत देणार?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. झेंडे साहेबांनाच का देणार?
काय आमच्या मनात म्हणते देणार, आमची काय इच्छा आहे म्हणून देणार आम्ही.
मत देणार?
देव घड्याळाला.
ओके. आपलं मत कुणाला देणार? तुमचं नाव सांगा.
अनुसया गायकवाड.
अनुसया गायकवाड. आपलं मत कुणाला आहे? तीन उमेदवार माहिती का कोण कोण आहेत ते? पण तिन्ही उमेदवार एक, त्यापैकी कुणाला तुम्ही मत देणार?
पंजाला.
पंजाला. ओके. आप तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आम्ही देणार बाप्पूला.
ताई, आपल्या मनातला आमदार कोण? तुमचं नाव आणि आमदार सांगा. तुमचं नाव सांगा आधी.
स्वाती गायकवाड.
स्वाती गायकवाड. आपल्या मनातला आमदार कोण आहे?
कोण आता त्यांनी पैसे दिलेत म्हणल्यावर.
कोणी दिले पैसे?
लाडक्या बहिणीने.
असं सांगा, नाही तर पैसे दिलेत म्हणले की माणसांचा गैरसमज वेगळा होईल. लाडक्या बहिणीचे पैशाबद्दल तुम्ही मिळाल्याबद्दल तुम्ही खुश आहात का?
हम्म,
त्या पैशाचं तुम्ही काय केलं?
अजून तरी नाही काय केलं, पण बघू.
म्हणजे बँक पैसे कुठे आहेत?
खात्यावर.
त्यांचे पैसे खात्यामध्येच ठेवलेले आहेत. पण तुमच्या मनातला आमदार तुम्ही सांगितलं नाही, परत एकदा सांगा.
आता काय आम्हाला होईन ती देव घड्याळाला मत.
विजय शिवतारे.
मनाचा आमदार कोण?
संभाजी झेंड्याकडं.
झेंडे साहेबच का ताई तुम्हाला हवे?
अहो ते अपेक्षा आहे आम्हाला, आता चांगलं काम करतील, इथून मागं पण केलंय असं ऐकतोय आम्ही आमच्या पुरुषांचं सगळ्या.
इथून पाठीमागे बी त्यांनी चांगले कामं केलेले आहेत आणि इथून पुढे ते काम करतील अशी त्यांची अपेक्षा आहे. अशा मावशीच्या तोंडातून आपल्याला ऐकाय त्यांचाही कौल झेंडे साहेब. पण लाडके बहिणीचे पैसे भेटले का?
सुनेला भेटले की.
आपण आहोत जेजुरी या ठिकाणी. आपल्या मनातले आमदार कोण आहे आपण दादांच्याकडून जाणू. दादा, आपल्या मनातले आमदार कोण?
आमचे आमदार आहेत संभाजी सदाशिव अण्णा झेंडे.
झेंडे साहेबच का?
ना- नाही ते अ, वाटलं पण त्यांनाच आमचा राष्ट्रवादी आम्ही कट्टर कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आमचं मत अण्णांनाच.
धन्यवाद.
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
झेंडे साहेबांना शासकीय का कार्याचा जास्त अनुभव, चाळीस पंचेचाळीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे आम्हाला झेंडे साहेबच पाहिजे.
झेंडे म्हणजे त्यांच्या कार्याच्या बद्दल तुम्ही काय सांगता?
कार्य एक नंबर त्यांचं, अ, जरी नोकरीच्या सेवेत जरी होते तरी ते तालुक्याला सर्वत्र लोकांना सामावून घेत होते. हां.
तुमच्या मनातलं कोण? तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
झेंडे साहेब काम करू शकतात तालुक्याला विकास, तालुक्याचा विकास फक्त झेंडे साहेब करू शकतात. बाकीचे लोक आश्वासनं देऊ शकतात. इलेक्शन पुरते विरोधक गुंजवणीचा मुद्दा मांडून फक्त त्याचे चर्चा करतात. काम झिरो आहे. पंधरा वर्षे तालुका माग पाठीमागं गेलेला आहे.
म्हणून तुम्हाला नवीन परिवर्तन घडवायचं आहे का?
शंभर टक्के.
म्हणून घ्या. ताई, आपल्या मनातला आमदार कोण?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेब. ताई, आपल्या मनातला?
झेंडे साहेब.
तुमच्या?
झेंडे साहेब. झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. झेंडे साहेब. झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब का जे हवे तुम्हाला?
आमचं जे झेंडे साहेब आम्हालाच हवे.
धन्यवाद. ताई, आपल्या मनातले आमदार?
झेंडे साहेब. झेंडे साहेब. झेंडे साहेब.
झेंडे साहेब. झेंडे साहेब. Okay, thank you. आपण पुढे जाऊया. ताई, आपल्या मनातला आमदार कोण?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. झेंडे साहेब.
झेंडे. इथे सर्वांचं झेंड कौल झेंडे साहेबांच्या दिसत आहे. चला पुढे पाहूया.
नमस्कार.
अं, कुठले तुम्ही?
आम्ही जेजुरीतले.
जेजुरीच का तुमचं? बरं, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
ते शिकलेले आहेत.
अच्छा.
परत आमच्या लाडक्या बहिणींना म्हणजे त्यांनी ती योजना चालू करून दिली, त्याबद्दल त्यांचं खूप धन्यवाद. आम्हाला खूप मदत होत आहे ते योजनेमुळे. आम्ही घरात घर म्हणजे होम बिझनेस सुरू केलेला आहे त्या पैशानी.
काय तुम्ही बिझनेस चालू केलाय?
मी शिलाई मशीन घेतलेली, मी कपडे शिवते स्वतः घरी. आता त्यामुळे आम्हाला म्हणजे मदत झाली ना असे.
धन्यवाद. त्यांनी चांगल्या ठिकाणी त्यांचे अं, लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी चांगल्या ठिकाणी वापर केला आहे, त्यामुळे ह्या ताईचं अभिनंदन. तुम्ही त्या पैशाबद्दल खुश आहात?
हो, मी खूप आनंदी आहे त्यात.
आमदार कोण आहे ते सांगू शकता ना मला?
आमच्या मनातले आमदार शिवतारे बाप्पू, त्यांनी आम्हाला पाण्याचा प्रश्न सोडला.
आपलं नाव?
सुरेखा कुंडलिक कापरे.
सुरेखा कापरे.
कुंडलिक कापरे.
ताई, आपलं मत कोणाकडे आहे?
झेंडे.
आपल्या मनातला लाडका आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का?
कारण की त्यांनी मुलांसाठी नाही का अ, असं कलेक्ट हे आहे, मुलांसाठी भो नाही का भरपूर कामं केले, हे केलं.
अच्छा, मुलांसाठी त्यांनी भरपूर कामं करावेत आणि उंच दर्जा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मनातला आमदार झेंडे साहेबच आहे. ठीक आहे. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले की.
त्या पैशाचं तुम्ही काय केले?
ते मुलांसाठी वापरले, फी वगैरे नाही का असे.
अच्छा, त्या पैशाचा त्यांनी वापर मुलांसाठी केला. तुम्ही त्या पैशामध्ये तुम्ही खुश आहात?
हो.
त्यांच्याबद्दल तुम्ही, झेंडे साहेबांबद्दल तुम्ही
त्यांनी निस्वार्थीपणाने प्रशासकीय सेवेत त्यांनी काम केलेलं आहे. कोणीही गेलं झेंडे साहेबच पाहिजेत.
पैसे भेटले का?
हो.
खुश आहात का?
हो.
त्या पेमेंटचं तुम्ही काय केलंय?
काय म्हणा कशाही याच्यात के
म्हणजे त्यांनी चांगल्या ठिकाणी त्या पैशाचा वापर केलेला आहे. लाडके म्हणते मी मी खुश आहात का त्याच्याबद्दल?
हो.
तर आपला दबाबा, आपल्या मनातला आमदार कोण आहे?
Uh, M L A for Maharashtra from this country, Mister Vijay Bapu Shivtare, who was the prime, who was the irrigation water minister for Maharashtra for the last phase. Today we are concerned for
Thank you thank you दादा. तुमच्या मनातला आमदार?
Vijay Bapu Shivtare.
तुमच्या मनातला?
Bapu Shivtare.
Thank you दादा. तुमच्या मनातला कोण? ओके, thank you सर्वांना.
इथे ताई आपल्याला चालताना दिसत आहे. तर ताई, आपल्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबाबद्दलच का तुम्ही बोलता? बाकीचे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगता?
कारण गेल्या पंचेचाळीस वर्ष निस्वार्थीपणे प्रशासकीय सेवेमध्ये काम करणारे आमचे साहेब आणि लोकांना चांगली सेवा देणारे, इथून पुढे पुरंदर हवेलीचा विकास आणि त्यांच्या लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत ते योग्य रीतीने सोडवणारे असं एकच व्यक्तिमत्व आमच्या समोर दिसतं, ते म्हणजे झेंडे.
अच्छा, ओके, thank you ताई. तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबबद्दल का?
काम करणारे आणि प्रगती होणारे आपल्या पुरंदरची खूप हो होणार.
प्रगती होणार. ओके, thank you ताई. तुमच्या मनातलं ताई?
कारण त्यांनी स्वार्थी आणि त्यांनी प्रशासकीय सेवेतून रिटायर होऊन सुद्धा पाच वर्ष भरपूर सेवा केली, पण त्यांनी कुणापर्यंत अजून त्याची ॲडव्हर्टाईज केलेली नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला झेंडे साहेब पाहिजेत.
अच्छा, त्यांच्याबद्दल कार्याबद्दल काय सांगता थोडक्यात सांगा.
त्यांच्या कार्याबद्दल म्हणजे त्यांनी रस्त्यांचे कामं मार्गी लावलेली आहेत, काही गावांना पाण्याच्या सोयी दिलेल्या आहेत, काही लोकांचे घरांचे प्रश्न होते ते सोडवलेले आहेत, पण त्यांनी कुठेही ॲडव्हर्टाईज केलेली नाही आहे.
ताई, तुमचं नाव काय?
माझं कुंदा कुंभारकर.
अच्छा, तुमच्या मनातला आमदार?
झेंडे साहेब.
तुमच्या मनातला ताई?
झेंडे साहेब.